उदेस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब अंबा माता की जय, अंबा माता की जय, अंबा माता की जय. नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपण नऊ दिवस नवरात्र उत्सव साजरा केला. नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची सेवा केली. नवदुर्गेच्या दररोज नवीन अशा नऊ रूपांची आपण मनोभावे पूजा केली. आता विजयादशमी आली म्हणजेच दसरा आला. नवरात्रीचे नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतर दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा येतो. दसरा म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय होणे. म्हणजेच या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला होता आणि सीतामातेला परत आणले होते. आणि याच दिवशी दुर्गामातेने महिषासुराचा वध केला आणि सर्व देवांना, सृष्टीला, पशु पक्षी प्राणी मनुष्य यांना असुरांच्या भयातून मुक्त केले. हा दिवस म्हणजे सर्व वाईट शक्तींचा नाश करण्याचा दिवस. विजयादशमीच्या नावातच विजयाचा दिवस असे आहे. दसरा हा दिवाळीच्या आधी येतो. दिवाळीच्या पंधरा दिवस आधी येणारा, वाईटावर चांगल्याचा विजय करणारा शौर्याचा दिवस म्हणजे विजयादशमी म्हणजेच दसरा. या दिवशी अनेक नवीन गोष्टींना सुरुवात केली जाते. नवीन प्रारंभाचा दिवस म्हणून देखील दसऱ्याला ओळखले जाते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला दिवस म्हणजे विजयादशमी. हा सण आपल्या आयुष्यात नवीन ऊर्जा, उमेद आणि लढण्यासाठी नवीन शक्ती घेऊन येतो. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दशमीला विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो. यावर्षी म्हणजेच नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये विजयादशमीची तिथी ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून एक मिनिटांनी सुरू होत आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. त्यामुळे उदयतिथीनुसार दसरा हा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी साजरा केला जाणार आहे. दसरा साजरा करण्यामागे दोन पौराणिक कथा आहे आणि यानुसार दसऱ्याची पहिली कथा अशी आहे की याच दिवशी म्हणजे अश्विन शुक्ल दशमीला प्रभू रामचंद्रांनी लंकापती रावणाचा वध केला होता आणि अधर्मावर धर्माचा विजय मिळवला होता. असत्यावर सत्याचा विजय झाला होता. लंकापती रावणाने सीतामाईंना पळवून नेले होते आणि त्यामुळे प्रभू रामचंद्रांनी लंकापती रावणाचा वध केला आणि त्याचे गर्वहरण केले आणि याच दिवशी विजयादशमीला ही घटना घडली होती. त्यामुळे दरवर्षी देखील रावणाच्या रूपात अधर्म, असत्य, वाईट यांचा जाळ केला जातो आणि अग्नीमध्ये रावणाच्या रूपात सर्व वाईट गोष्टी, नकारात्मक गोष्टी जाळल्या जातात. आणि रावणाच्या वधानंतर सीतामाईंना प्रभू रामचंद्रांनी अयोध्येला परत आणले होते. आणि प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण हे सर्वजण अयोध्येला परत आले, त्यांचा वनवास संपला. त्यामुळे लोकांनी दिवे लावून त्यांचे स्वागत केले आणि तेव्हापासून दीपावली साजरी करण्यात आली. त्यामुळे दसऱ्यानंतर पंधरा दिवसांनी दिवाळीही येते. आणि विजयादशमीची दुसरी पौराणिक कथा अशी आहे की महिषासूर नावाचा असुर होता, राक्षस होता, जो देवांना, ऋषींना, मुनींना, सर्व सृष्टीला खूप त्रास देत होता. तेव्हा सर्व देव हे दुर्गादेवीकडे विनंती घेऊन आले. तेव्हा दुर्गादेवीने नऊ दिवस महिषासुरासोबत घनघोर युद्ध केले आणि विजयादशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी महिषासुराचा वध केला. दसऱ्याच्या याच दिवशी, याच तिथीला महिषासुराचा वध केला गेला आणि सर्व सृष्टी ही महिषासुराच्या त्रासातून, असुरांच्या त्रासातून मुक्त झाली. सर्व मनुष्य, प्राणी, देव, ऋषी हे सर्व राक्षसांच्या त्रासातून मुक्त झाले. म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी सर्व असत्यावर विजय झाला होता, म्हणून विजयादशमी साजरी केली जाते. विजयादशमी ही वाईट शक्तींचा नाश आणि सर्व चांगल्यांचा विजय दर्शवते. यावर्षीचा दसरा म्हणजेच विजयादशमी अनेक शुभयोग घेऊन आलेली आहे. त्यामुळे हा विजयादशमी दसरा खूपच फलदायी ठरणार आहे. यावर्षी नवरात्र हे दहा दिवसांचे होते आणि तृतीया तिथी ही दोन दिवस आलेली होती. हाही खूप मोठा शुभयोग होता. आणि यावर्षी दसऱ्याच्या दिवशी संपूर्ण दिवस रवियोग प्रबल राहील. त्यामुळे जीवनात सकारात्मकता आणि यशाचा मार्ग मोकळा होईल. याचसोबतच सुकर्मयोग आणि धृतियोग देखील तयार होत आहे, जे कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यासाठी खूपच जास्त शुभ मानले जातात. त्यामुळे या दिवशी कोणीही कोणतेही शुभ कार्य सुरू करू शकते. आता दसऱ्याच्या दिवशी कोणते शुभ मुहूर्त आहेत? तर दसऱ्याच्या दिवशी विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांनी आहे आणि तो दोन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे. हा शुभ मुहूर्त सत्तेचाळीस मिनिट असणार आहे. हा सत्तेचाळीस मिनिटांचा कालावधी नवीन कामाची सुरुवात, शुभकार्य आणि पूजेसाठी खूपच शुभ मानला गेला आहे. त्यानंतर दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत अपराह्न पूजेची वेळ आहे. या काळात पूजा, शस्त्रपूजा, इतर धार्मिक कार्य करणे हे खूपच शुभ मानले जाते आणि ते विशेष पुण्य आणि यश देणारे ठरते.
आणि शस्त्रपूजा विजय मुहूर्त यांची वेळ ही दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत शस्त्रपूजा आणि विजय मुहूर्त आहे. आणि रावण दहनाची वेळ ही प्रदोष काळानंतर म्हणजेच दोन ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी आहे. रावण दहन हे नेहमी प्रदोष काळानंतर केले जाते आणि रावण दहन हे आपण प्रतिकात्मकरित्या असत्य, अधर्म, वाईट, नकारात्मकता यांचे दहन करत असतो. दोन ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनंतर सूर्यास्त झाल्यानंतर रावण दहन होईल. आता दसऱ्याच्या दिवशी काय करावे, कसली पूजा करावी आणि काय करू नये? तर दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरात जी काही शस्त्र आहे, ज्यामध्ये सुरी, चाकू, कात्री, सुई यासारख्या सर्व गोष्टी ज्या आपण शस्त्राच्या रूपात वापरू शकतो त्या सर्वांची पूजा केली जाते. सोबतच आपल्या व्यवसायाच्या ज्या काही वस्तू आहे, ज्यामध्ये समजा आपले वही, पुस्तक, मोबाईल्स, लॅपटॉप, मशीन्स, व्यवसायाची सर्व साधने, शेतीची अवजारे, वाहने म्हणजेच आपल्या गाड्या, त्या सर्व वस्तू ज्या आपण व्यवसायात वापरत असतो किंवा ज्याच्यातून आपल्याला उत्पन्न मिळते किंवा अशा वस्तू ज्या आपण शस्त्र म्हणून वापरू शकतो त्या सर्वांची या दिवशी पूजा केली जाते. सोबतच माता सरस्वतीचे चिन्ह देखील काढले जाते आणि त्याची देखील पूजा केली जाते. यामुळे आपल्याला व्यवसायात भरभराट आणि यश मिळते आणि आपल्या व्यवसायाची वाढ होते असे मानले जाते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते असे देखील मानले जाते. या सर्व वस्तूंची पूजा ही झेंडूच्या फुलांनी आणि आपट्याच्या पानांनी, जी आपण सोनं म्हणून वाटतो, त्यांनी केली जाते आणि या सर्व वस्तूंवर शुभचिन्हे काढली जातात, म्हणजे स्वस्तिक काढले जाते. हळद, कुंकू, अक्षदा लावून यांना ओवाळले जाते. त्यांना झेंडूची फुले, आपट्याची पाने वाहिली जातात आणि घरांना देखील झेंडूच्या फुलांचे, आपट्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. व्यवसायाच्या दुकानांना, व्यवसायाच्या ठिकाणांना देखील झेंडूच्या फुलांची आणि आपट्याच्या पानांची तोरणं बांधली जातात. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन देखील केले जाते. सीमोल्लंघन म्हणजे गावाच्या वेशीबाहेर जायचे आणि आपट्याच्या आणि शमीच्या झाडांची पूजा करायची. आजच्या काळात म्हणायचे झाले तर सीमोल्लंघन म्हणजे आपल्या विचारांचे सीमोल्लंघन करणे आणि प्रगतीकडे नवे पाऊल टाकणे म्हणजे देखील सीमोल्लंघनच आहे. दसऱ्याच्या दिवशी आपल्याकडे आपट्याची पाने सोनं म्हणून वाटली जातात. आपट्याच्या पानाला सोन्याच्या रूपात मानले जाते आणि प्रत्येकाला ती वाटली जातात. प्रत्येक घरात आपट्याची पाने आणली जातात, त्यांची पूजा केली जाते, देवांना ती वाहिली जातात. ज्या वस्तूंचे, शस्त्रांचे व्यवसायाच्या वस्तूंचे, साधनांचे आपण पूजन करतो त्यांना देखील आपट्याची पाने वाहिली जातात आणि वाहनांना देखील आपट्याची पाने वाहिली जातात आणि त्यांची पूजा केली जाते. सोबतच घटाला जे धान आलेले असते तेही या सर्व वस्तूंना वाहिले जाते, पूजेमध्ये ठेवले जाते, देवांना वाहिले जाते आणि वाहनांना देखील धान वाहिले जाते आणि प्रत्येकाला हे धान वाटले जाते. आपट्याची पाने आणि धान वाटल्याने आपले संबंध दृढ होतात आणि आपल्या घरातील व्यक्तींना, नातेवाईकांना आपट्याची पाने वाटली जातात. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि या दिवशी कोणतेही नवीन कार्य सुरू केले जाते, कोणताही नवीन व्यवसायाची सुरुवात या दिवशी केली जाते किंवा कोणाला काही नवीन खरेदी करायची असेल तेही या दिवशी करतात. नवीन वाहन घ्यायचे असेल तर तेही या दिवशी घेतले जाते. या दिवशी केलेली कोणत्याही नवीन कामाची सुरुवात आपल्याला यश देते किंवा घेतलेली कोणतीही वस्तू ही खूप चांगली असते, शुभ असते, आपल्याला शुभ फळ मिळते. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी कोणतेही नवीन काम, व्यवसाय किंवा नवीन वस्तूची खरेदी केली जाते. आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रात रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते आणि उत्तर भारतामध्ये देखील रावणाचे पुतळ्याचे दहन केले जाते. सोबतच कुंभकर्ण, मेघनाथ यांचे देखील पुतळे जाळले जातात. या पुतळ्यांचे दहन हे वाईट विचारांचा आणि नकारात्मकतेचा नाश होण्याचे प्रतीक आहे. दसऱ्याच्या दिवशी माता लक्ष्मीची, माता सरस्वतीची पूजा केली जाते. माता सरस्वतीच्या रूपात माता सरस्वतीच्या चिन्हाची पूजा केली जाते. हे चिन्ह काढले जाते आणि त्याची देखील पूजा केली जाते. यामुळे आपल्याला धन, लक्ष्मी यासोबतच ज्ञानाची देखील भरभराट व्हावी, यांची प्राप्ती आपल्याला व्हावी अशी मागणी केली जाते. आता दसऱ्याच्या दिवशी काय करू नये, तर दसरा हा दिवस खूप शुभ आहे आणि संपूर्ण दिवस आपल्याला शुभफल देत असतो. त्यामुळे या दिवशी आपण कोणतेही नकारात्मक वाईट विचार करू नये, कारण आपण जितके सकारात्मक आणि चांगले विचार करू त्यांचा प्रभाव आपल्यावर होत असतो आणि दसरा हा खूप शुभफल देणारा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी आपण जितके शुभ विचार करू तितके आपल्यासोबत चांगले होण्याची शक्यता आहे. आपण जितके नकारात्मक वाईट विचार केले तितके ते आपल्यावर परिणाम करत असतात. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी सकारात्मक आणि शुभ विचार करावे. इतरांबद्दल देखील वाईट विचार करू नये, वाईट बोलू नये, तेही टाळावे. दसऱ्याचा दिवस हा खूप शुभ असतो, त्यामुळे या दिवशी कोणताही वाईट विचार मनात येणार नाही, वादविवाद होणार नाही असे बघावे. कोणत्याही प्रकारचा कलह, कटकट घरात होऊ देऊ नये आणि बाहेरही कोणाशी वादविवाद, कटकट करू नये. आता बरेच जण दसऱ्याच्या दिवशी घट हलवतात आणि देवीला गोडाधोडाचा नैवेद्य करतात. यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि संध्याकाळी मांसाहार केला जातो.
तर दसरा हा सणासुदीचा दिवस आहे आणि जर तुमच्याकडे काही प्रथा पद्धती नसेल तर तुम्ही मांसाहार करू नये. बऱ्याच ठिकाणी देवीला संध्याकाळी मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो, परंतु तुमच्याकडे जर अशी पद्धत प्रथा नसेल तर या दिवशी तरी तुम्ही मांसाहार करू नये. संपूर्ण नवरात्र जर तुम्ही पाळले असेल तर अजून एक दिवस मांसाहार मद्यपान करू नये. दसरा हा केवळ एक सण नसून आपल्या आत्मविश्वासाचा, चांगल्या विचारांचा, वाईटावर विजय मिळवण्याचा आणि आपली प्रगती करण्याचा, देवीची उपासना करण्याचा दिवस आहे. आपल्यामध्ये सकारात्मकता आणण्याचा, आपला आत्मविश्वास वाढवण्याचा आणि आपल्या वाईट विचारांवर विजय मिळवण्याचा दसरा हा दिवस आहे. या दिवशी शुभ कार्य केल्याने, देवीची उपासना केल्याने आपले यशाचे दरवाजे उघडतात आणि जीवनात सकारात्मकता येते. दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने का वाटली जातात? तर आपट्याची पाने ही प्रेम, सद्भावना, एकोपा निर्माण करतात. त्यामुळे आपल्या प्रिय व्यक्तींमध्ये आपट्याची पाने वाटली जातात आणि जरी आपले कोणासोबत काही बिनसलेले असेल तरी देखील आपण त्यांनाही आपट्याची पाने देतो. यामुळे जे काही मतभेद आहे ते दूर होण्यास मदत होते. दसऱ्याचा दिवस आपल्याला हे शिकवतो की आपल्या आयुष्यात कितीही अंधार असला, कितीही दुःख, वाईट विचार असले तरी देखील शेवटी सद्गुण आणि सत्याचाच विजय होतो. नवरात्र उत्सवाचे नऊ दिवस आपण सर्वांनी आई भगवतीची सेवा केली आहे, परंतु बरेच जण असेही असतात की त्यांना काही ना काहीतरी कारणामुळे आई भगवतीची सेवा करायला जमली नाही. बऱ्याचदा आपल्यासोबत अशा काही घटना घडतात की ज्यामुळे आपल्याला ती सेवा करायची असते पण ती करता येत नाही. जर तुमच्यासोबतही असेच काही झाले असेल, नवरात्राचे नऊ दिवस तुम्हाला देवीची कोणतीही सेवा करता आली नसेल तर दसऱ्याच्या म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी देखील तुम्ही आई भगवतीची सेवा करू शकता आणि तिची पूजा करू शकता. दसऱ्याच्या दिवशी सर्वांनाच खूप गडबड असते, कारण सण उत्सव साजरे करायचे असतात आणि या दिवशी सर्व कामेही खूप जास्त असतात. त्यामुळे तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही या दिवशी देवीची सेवा नक्की करा आणि जर नाहीच मिळाला तर आपल्या चॅनलवर त्याबद्दल video येणार आहे. नवरात्रानंतर एक दिवस असा आहे ज्या दिवशी आपण या सर्व सेवा करू शकतो. तो video लवकरच आपल्या चॅनलवर येईल आणि त्या दिवशी तुम्ही देवीच्या या सर्व सेवा करू शकता. या विजयादशमीला आपल्या सर्वांची सर्व स्वप्ने पूर्ण व्हावी आणि सर्व काही मंगलमय व्हावे. आपल्या आयुष्यातील अंधकार, नकारात्मकता सर्व काही दूर व्हावे आणि आपल्या आयुष्यातील नवीन प्रगतीच्या आणि यशाच्या वाटा मोकळ्या व्हाव्या आणि आपल्याला सर्वांना विजय मिळावा अशीच प्रार्थना आपण आई भगवतीच्या चरणांवर करूया आणि या विजयादशमीला साजरे करूया. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
या विजयादशमीला आपल्या आयुष्यातील सर्व अंधकार दूर व्हावा आणि आपल्या आयुष्यात विजयाचा नवीन सूर्य उगवावा, हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना.